वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी pooja khedkar यांच्यावर UPSCनं कारवाई केल्यानंतर आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. त्यांच्या पुण्यातील बाणेर इथल्या बंगल्यातून शनिवारी काही जण तोंडाला रुमाल बांधून बाहेर पडल्याची माहिती मिळतेय. pooja khedkar यांच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर pooja khedkar या वाशिममधून पुणे पोलिसांसमोर हजर होणार होत्या, तर त्यांचे वडीलही अजून समोर आलेले नाहीत. पण आता बाणेर इथल्या बंगल्यात खेडकरांपैकी कुणी नसताना कोणते लोक बाहेर पडले अशी चर्चा सुरू आहे. हे लोक बाहेर पडल्यानंतर त्यांच्या घरात काम करणाऱ्या व्यक्तीला मीडियानं गाठलं तेव्हा काय घडलं पहा.
कोण होते?
पाहुणे
कुठले पाहुणे? कुठले पाहुणे? कोणाचे पाहुणे?
गावाकडचे.
कोणत्या गावाकडचे?
बीड.
हा,
इथं आता आतमध्ये कोण नाही का?
नाही.
तुम्ही कोण आहे तिथे?
कामगार आहे.
ते पाणी बंद केलं का?
तुम्ही पहिल्यांदा इथे दिसताय. आता ते बाहेर गेले ते कोण होते हो काका?
पाहुणे.
कुठले आहेत ते?
गावाकडे.
नाही नाही, गाव कोणतं त्यांचं?
मला बी नाही सांगता येणार एवढं डिटेल.
अहो, तुम्ही बंगल्यात होता, तुमच्या समोरून गेले किती लोक?
अहो, माझ्या समोरून गेले पण मला नाही सांगता येणार ते.
बर बर, तुमचं काय नाव आहे?
खेडकर.
बर, तुम्ही पण खेडकर. काय नातलग तुम्ही? म्हणजे दिलीप खेडकर सरांचं?
कामगार आहे मी, नातलग नाही.
बर, मला हे विचारायचं होतं की आता साधारण किती लोक आतमध्ये आहेत बंगल्यात?
4 जण.
बर, कोण कोण होते, त्यांची नावं सांगता येतील?
नाव नाही सांगता येणार.
बर, ते तोंड बांधून बाहेर गेले, काय कारण होतं त्यांनी तोंड बांधून बाहेर जाणं?
तुमच्यामुळेच गेले असतील ते, काही कारण काही नाही असं विशेष.
नाही, पण काय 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 पूजा कुठे दादा तुम्ही?
त्यामुळे त्यांनी
पूजा नाही आलेले.
बरं, कुठे गेल्या, कुठे असाच तर प्रश्न.
नाही, मला नाही सांगता येणार.
पुणे पोलीस असं म्हणतात की त्या आज पोलिसांकडे येणार होत्या, तर त्या आज पुणे पोलिसांकडे येणार आहेत का?
नाही, मला नाही सांगता येणार.
बर,
तुम्ही कोण आहे नातलग त्यांचे?
कामगार आहे.
पण तुमचं अण्णा खेडकर आहे ना?
हो.
किती दिवस झाले साधारण तुम्ही इथे कामाला आहात?
मी महिन्याच्या पुढे झालो.
बर,
त्यांनी काय काय वस्तू घेऊन गेले आता बंगल्यातून?
नाही, काय नाही, त्यांचे कपडे वगैरे होते बस.
कोणाचे कपडे घेऊन गेले?
पण ते तोंड बांधून काय गेलं? मग रुमाल लावला त्यांनी.
नाही, ते रुमाल लावला असेल त्यांनी तुम्हाला बघून, पण काही विशेष काही नाही असं.
ते फक्त कपडे नेण्यासाठी आले होते का काही फायली घेऊन गेले अशी माहिती मिळते? काय घेऊन गेले फायलीमध्ये?
थैली वगैरे काही नाही, त्यांचे कपडे होते त्या गाडीमध्ये.
गाडीमधले कपडे घेऊन गेले, पण घरातून काय घेऊन गेले ते?
काही नाही, 4 लोक
कधी आले होते लोक?
ते रात्री आले.
रात्री आले होते. पण यांना इथे कोणी पाठवलं होतं?
तेच थांबले होते ना इथं.
नाही, कोणी पाठवलं होतं त्यांना?
पाहुणे त्यांच्या जवळचे, त्याच्यामुळे थांबले होते.
तरी काय
पाहुणे.
काय नातं काय
नातं काय त्यांचं? नातं सांगा ना, म्हणजे एवढं सगळं तुम्ही सांगताय.
नातं नाही सांगता येणार.
कारण काय?
खेडकर, बाळासाहेब खेडकर.
बाळासाहेब.
ज्या ज्या
नाते
मला असं आहे, इतक्या दिवस त्यांचं मूळ गाव कुठलं म्हणजे?
ते वेगळ्या गावचे, आम्ही वेगळ्या गावचे. पाथर्डी.
बीडमध्ये पाथर्डी. बरं. शेवटचा तुमचा काही संपर्क झाला का तुमच्या मालकांसोबत? बर. काल जी गाडी आणि पिस्तूल घरातून घेऊन गेले पुणे पोलीस, तेव्हा तुम्ही होते?
नाही.
मग आता घरात कोण नाही आता?
बर.
परत.
Puja Khedkar यांच्यावर UPSCनं कारवाई केली आहे. आईला शेतकऱ्यांवर बंदूक रोखल्याप्रकरणी अटक झाली आहे, तर बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी वडील अडचणीत आले आहेत. बाणेर इथला बंगला चौकशीच्या दृष्टीनं आणि पुराव्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, पण आता याच बंगल्यातून बाहेर पडलेले ते पाहुणे कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat.com.